हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर आनंद कवणेकर सुस्वागतम स्वागत करतो तुमचं आज एका नवीन भागामध्ये. त्याचं नाव आहे पावसाळ्यातील आजार आणि त्यावरील उपचार किंवा त्याची घ्यायची काळजी. किंवा पावसाळा चालू झाला आहे, सगळीकडे पावसाळी वातावरण चालू झालं आहे आणि या पावसाळी वातावरणामध्ये बऱ्याच वेळेला साथीचे आणि संसर्गजन्य आजार हे पसरू शकतात. त्यामध्ये बऱ्याच वेळेला व्हायरल, बॅक्टेरियल इन्फेक्शन, पॅरासायटिक इन्फेक्शनचा त्रास बऱ्याच रुग्णांना होऊ शकतो. स्पेसिफिकली लहान मुलांना आणि वृद्ध लोकांना पावसाळ्यामध्ये काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण त्यांची इम्युनिटी पॉवर खूप कमी असते आणि पावसाळ्यामध्ये इझिली अवेलेबल असलेल्या व्हायरसला किंवा बॅक्टेरियलला ते बळी पडू शकतात. कोणकोणत्या स्वरूपात तुम्हाला इन्फेक्शन होऊ शकतं? दूषित पाण्यामधून होऊ शकतं, दूषित अन्नामधून होऊ शकतं, डासांपासून होऊ शकतं. तर दूषित पाण्यामधून जर होत असेल तर त्यापासून कोणकोणते आजार होतात? तर गॅस्ट्रोएंटरायटिस होऊ शकतो, त्याला आपण अतिसार बोलू शकतो मराठीमध्ये. तर तुम्हाला संडास होऊ शकतात, लूज मोशन्स होऊ शकतात, उलट्या होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या शरीरातील क्षार कमी होऊन इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होतो. दूषित पाण्यामुळे तुम्हाला टायफॉइड होऊ शकतो. एखाद्या रुग्णाला जर टायफॉइड झाला असेल आणि टायफॉइडचा बरा जरी झाला असेल, 3 ते 4 महिन्यापर्यंत हे जंतू राहतात आणि 3 ते 4 महिन्यापर्यंत हे जंतू त्याच्या विष्ठेद्वारे बाहेर पडत असतात, स्टूलमधून बाहेर पडत असतात. अशा वेळेला जर संडासी लाईन कुठे फुटलेली असेल किंवा तुटलेली असेल, त्या पाण्याचा कॉन्टॅक्ट तुमच्या पाण्याशी झाल्यास आणि ते पाणी न उकळता तुम्ही प्यायल्यास तुम्हाला टायफॉइड होऊ शकतो. आणि टायफॉइड म्हणजे 21 डेजची ट्रीटमेंट तुम्हाला कंपल्सरी घ्यावी लागते. दुसरा अजून एक धोका असतो पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त, तो म्हणजे मच्छर. कारण जिथे जिथे पाणी साठतं तिथे तिथे मच्छरचा प्रादुर्भाव होतो आणि त्यामुळे तुम्हाला मलेरिया, डेंग्यू यासारखे पॅरासायटिक इन्फेक्शन होऊ शकतं. त्याला आम्ही परजीवी इन्फेक्शन बोलतो. याला कोणत्याही प्रकार अँटीबायोटिक्स काम करत नाही, तर ह्याला अँटीपॅरासायटिकच औषधे काम करतात. त्यासाठी घेण्याची काळजी म्हणजे कुंड्या असतील किंवा जिथे जास्त वेळ तुम्ही पाणी भरून ठेवलं असेल ड्रममध्ये किंवा इतर ठिकाणी, तर ते दर 2 दिवसांनी ते बदलणं खूप गरजेचं आहे. खिडक्यांना जाळी बसवून घेणं खूप गरजेचं आहे. जमेल तेव्हा तुम्ही ओव्याची धुरी केली पाहिजे, त्याने सुद्धा तुमचं वातावरण चांगलं होण्यास मदत होते. वारंवार तुम्हाला सर्दी तापाचा त्रास होऊ शकतो. तुम्ही पावसामध्ये भिजला तर तुम्हाला सर्दी होऊ शकते. त्यासाठी घ्यायची काळजी, शक्यतो तुम्ही ओले कपडे अंगावर जास्त वेळ ठेवू नका. उकळून कोमट झालेलं पाणी पावसाळ्यामध्ये पिणं खूप गरजेचं आहे, कारण त्यामुळे तुम्ही बऱ्याचशा इन्फेक्शनना टाळू शकता. पावसाळ्यामध्ये त्वचेचे विकार खूप झपाट्याने पसरू शकतात. त्यामध्ये प्रामुख्याने फंगल इन्फेक्शन जास्त होऊ शकतं, त्याला आपण नायटा म्हणतो, गजकरण म्हणतो, रिंगवॉर्म म्हणतो. तसंच त्याबरोबर इसब, इझिमा, डर्मॅटायटिस यासारखे आजार तुम्हाला होण्याचे चान्सेस असतात. तर त्यासाठी तुम्ही शक्यतो तुमचे कपडे, टॉवल हे सेपरेट ठेवणं गरजेचं आहे. बाहेरून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुणे गरजेचं आहे. शक्य झाल्यास कडुनिंबाचा पाला तुम्ही पाण्यामध्ये टाकून ओव्हरनाईट ठेवून दुसऱ्या दिवशी त्याने आंघोळ केलं तर काम करतं आणि बऱ्याचशा आजारांपासून संरक्षण देतं. वाताचं प्रमाण पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात वाढतं. त्यासाठी घ्यायची काळजी म्हणजे दोन वेळा गरम पाण्याने शेक करणं खूप गरजेचं आहे. जिथे अतिथंड असेल वातावरण तिथे फॅनच्या खाली, लादीवर, त्यानंतर एसीमध्ये शक्यतो टाळा. नियमितपणे तुम्ही तुमच्या गुडघ्यांना, तुमच्या कमरेला किंवा जिथे तुमचा भाग दुखतोय तिथे शुद्ध तिळाच्या तेलाने हळुवारपणे मसाज करणे श्रेयस्कर ठरेल.
सीझनमध्ये बऱ्याच वेळेला श्वसन विकाराचे तक्रारी घेऊन पेशंट येत असतात. त्यामध्ये प्रामुख्याने allergic rhinitis, allergic bronchitis, asthma, म्हणजे त्याला आपण दमा बोलतो, वारंवार होणारा खोकला, रिस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन्स. तर त्यासाठी तुम्ही घेण्याची काळजी म्हणजे शक्यतो तेलकट, अतिथंड, उघड्यावरचे पदार्थ, जंक फूड पूर्णपणे बंद करा. मित्र, पावसाळ्यात होणाऱ्या आजारांविषयी मी चर्चा केली. त्याचबरोबर तुम्ही काय उपाययोजना स्वतः करू शकता याबद्दलच माहिती दिली. काही होमिओपॅथिक मेडिसिन तुम्ही नियमितपणे घेतलात तर यापासून तुम्ही वाचू शकता. तर आज मी तुम्हाला चार होमिओपॅथिक मेडिसिनबद्दल सांगणार आहे, जी तुमच्या बॉक्समध्ये नेहमी असली पाहिजे. पहिला आहे ॲकोनाइट, दुसरा आहे ॲलियम सेपा, तिसरा आहे रक्सटॉक्स आणि चौथा आहे डल्कामारा. ही चार औषधं तुमच्याकडे असतील <clears throat> तर निश्चितच बऱ्याचशा आजारांपासून तुम्ही तुमचं संरक्षण करू शकता. ॲकोनाइट हे सडनली जर तुम्ही थंडीमध्ये गेलात आणि तुम्हाला त्रास व्हायला लागला, सडनली तुम्हाला गार वारा लागला आणि त्यामुळे तुम्हाला जर त्रास होत असेल तर ॲकोनाइट हे औषध खूप काम करतं. अचानक होणाऱ्या कुठल्याही सर्दीपासून, अचानक होणाऱ्या कुठल्याही थंडी तापापासून, अचानक होणाऱ्या, अचानक हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, तर अचानक एकदम पटकन होतं एखादी गोष्ट आपल्याला थंड वाऱ्यामध्ये गेल्यामुळे, थंड पाण्यामध्ये गेल्यानंतर, त्यामुळे होणाऱ्या लक्षणांवर ॲकोनाइट हे औषध खूप चांगलं काम करतं. दुसरं आहे ॲलियम सेपा. जर तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या सर्दीचा त्रास होत असेल किंवा नंतर होल दिवसभर सुद्धा तुमच्या नाकातून पाणी गळत असेल आणि शिंका येत असेल तर ॲलियम सेपा हे कांद्यापासून बनवलेलं औषध आहे होमिओपॅथीमध्ये, ते खूप चांगलं काम करतं. तिसरं औषध आहे रक्सटॉक्स. हे रक्सटॉक्स हे मल्टीपर्पज यूज करू शकता, कारण हे तुमचे सांधेदुखींची काळजी घेण्यापासून ते तुमच्या स्किन इन्फेक्शनपासून तुमचे बॅकएक, कंबरदुखी आणि आर्थरायटिसपर्यंत तुमचं संरक्षण करतं. चौथा औषध आहे डल्कामारा. डल्कामारा हे स्पेसिफिकली पावसाळ्यामध्ये वापरण्यात येणारं औषध आहे. डल्कामारामध्ये जर समजा पावसाळ्यामध्ये येणारा स्टॉर्म आहे, पावसाळ्यामध्ये येणारे कुठल्या पण आजारांवर तुम्ही डल्कामाराचा वापर लक्षणानुसार करू शकता. तर मित्र, तुम्हाला मी देत असलेली ही वैद्यकीय माहिती जर आवडत असेल तर माझ्या Dr. Anand Bhau या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील. त्याचबरोबर माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम पेजला सुद्धा लाईक करायला विसरू नका. तर घेऊन येऊया पुढील भागामध्ये अशाच नवीन विषयासह, नवीन माहितीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, प्रसन्न राहा, निरोगी राहा आणि डॉक्टर आनंदसोबत आनंदी राहा. धन्यवाद.